गौतमी पाटील यांचा मनसे अध्यक्ष विनोद पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला कार्यक्रम रद्द नांदेड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनोद पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या आयोजित करण्यात आलेला गौतमी पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम रद्द करण्यात आला असून वाढदिवसावर होणारा खर्च टाळून नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मदत करणे आणि मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या बांधवांसाठी भोजन व्यवस्थेवर खर्च करण्यात येईल अशी माहिती विनोद पावडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली या पत्रकार परिषदेला विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष दीपक स्वामी राठोड मनसे वाहतूक सेना संतोष सुनेवाड आकाश गेंटेवार विशाल पावडे अमर कोडराज धम्मपाल आढाव योगेश्वर मोरे गोविंद पाटील मोरे शक्ती परमार आदी उपस्थित होते माझा वाढदिवस आहे वाढदिवसानिमित्त माझे सर्व हितचिंतक यांनी लावणीचा कार्यक्रम ठेवला होता गौतमी पाटलांचा तो कार्यक्रम मी तो रद्द केला असं डिक्लेअर करतो त्यामागचं कारण असं आहे की जवळपास नांदेड जिल्हा पूर परिस्थितीमध्ये एकदम त्याला काय म्हणता येईल आपल्याला पूर पूर पूरग्रस्तामध्ये पूर परिस्थिती आली आणि जवळपास बरेच जनावरं मी एक जनावर प्रेमी आहे मी जवळपास चारा छावणी केली होती राजसाहेबाच्या आदेशानुसार चार महिने मी माझ्या खर्चानं जनावर सांभाळले होते जवळपास आ, आ, चार महिने मी जे खटकाकर जनावर जाणार होते त्यांना मी सांभाळलं जवळपास नऊशे जनावर नांदेड जिल्ह्यातले होते आणि एकही रुपये कसे कुठले काही मानधन पक्षाकडून घेतलं नाही स्वखर्चानं सगळं केलं होतं मी जनावर प्रेमी असल्यामुळं मलाच माझ्या मनाला पटणे गेलं की आपण वाढदिवस साजरा करावा त्यामुळं त्या ते त्याचा ते, ते, खर्च टाळून मी जवळपास मुंबईला जिथं आमचं दैवत मनोज दादा जरांगे पाटील यां हे उपोषणाला बसलेत मराठा आरक्षणासाठी एक प्रामाणिक इमानदार माणूस जेव्हा असा उपोषणाला बसतो तेव्हा तुम्ही सगळे बघता की कि त्याला किती पाठिंबा भेटतो आणि मराठा समाजच म्हणून नाही बाकी इतर समाज पण त्याला त्यांना पाठिंबा देत आहेत ते सर्व बघून मी स्वतः त्याचा मी स्वतः तिथं उपस्थित होतो दोन दिवस पण तिथले मी हाल बघितले हिटलरशाही चालू आहे सरकारची यह, आ एवढं यह, त्यांना एवढं यह, त्यांना एवढं म्हणजे बाकीचं प्रायव्हेट हॉटेल जिथे चहा भेटते जिथं पाणी भेटते जेवण तर सोडूनच द्या चहा प्यायचं म्हटलं तर मला भेटला नाही दोन दिवस चहा तर ते सगळं पाहून मी म्हटलं इथं थांबण्यात अर्थ नाही तिथून ना नांदेडला आलो माझी माझी वेलिंग्टन शाळा आहे मी वेलिंग्टन शाळेचा अध्यक्ष आहे मी माझी एक स्कूल बस घेतली स्कूल बसला पूर्ण स्कूल बस भरून माझं स्वतःचं हॉस्टेल आहे स्वतःच्या स्वखर्चाने कुणालाही एक रुपये न मागता स्कूल बस भरून ज्यामध्ये पंचवीस हजार कमीत कमी माझे मराठे मराठी मावळे जेवतील असं दशम्या आणि धपाटे मी घेऊन जात आहे मुंबईला आझाद मैदानावर आणि हे हे एक म्हणजे मीडिया प्रसिद्धीसाठी वगैरे नाही एक माझ्या मनाला वाटलं की आपण वाढदिवस साजरा करू नये एवढं सगळं झालं तर या याच्यामध्ये हे सगळं करणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूरप परिस्थिती असल्या आल्यामुळं जवळपास फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक दैनंदिन जीवनाला जी कीट लागणार आहे जवळपास एक जवळ शंभर किटच्या वर आम्ही ते देणार आहे त्याच्यामध्ये गहू असेल त्याच्यामध्ये साखर असेल त्याच्यामध्ये पत्ती असेल त्याच्यामध्ये जे जे द रोजच्या जीवनाला लागतात तसं गरिबांना आम्ही जे परिस्थितीमध्ये खरंच होरपळून गेलेत त्यांना आम्ही दत्तनगर असेल विष्णूनगर असेल आंबेडकर नगर असेल किंवा आमचं गणेशनगर असेल असे क जिथं कुठं आम्हाला वाटलं तिथं आम्ही दीपक स्वामी आ, ते स्वखर्चन्य सगळं करणार आहे आणि ते ते आम्ही हे करणार आहे आणि जेवढे धार्मिक काम कार्यक्रम आहेत माझ्या याच्यामध्ये जसं की मरळकला अभिषेक आहे महापुरुषांना दुग्ध अभिषेक आहे आणि मी माझा वाढदिवस अंधविद्यालय धनेगाव येथे साजरा करणार आहे आणि त्या त्या वा त्या तिथेच आम्ही असा संकल्प केला आहे आमचे सगळे कार्यकर्ते जसे की दीपक स्वामी संतोष सुनेवाड आकाश आ, कार्तिक अनिकेत असे मनसेचे विशाल पावडे अजून असे जे वेलविशर आहेत आम्हाला असं जे समाजाचं काही देणं लागते त्यांनी आम्ही संकल्प केला जवळपास आता पन्नास जणांची नावं आलेले आहेत आम्ही मरण मरणोत्तर नेत्रदान त्या ठिकाणी Uh, करणार आहे म्हणजे हे करणार आहे आणि त्या ठिकाणी तर त्या आम्ही जिथं अंधविद्यालयात जातो तिथं त्यांना आता पाणीपुरी असं बाकी सगळं बर्गर वगैरे पिझ्झा वगैरे त्या मुलांना अशी इच्छा असली एकदम असं पाणीपुरी डिजिटल वॉटर आयनात पाणीपुरी तुम्हाला माहिती लागणारी सगळ्याची टॉपची आहे ती सगळं आम्ही तसं नियोजन करणार आहे तिथून मग संध्याच्या आश्रमात जाणार आहे संध्याच्या आश्रमामध्ये जे वृद्धाश्रम आहे आमच्या सुरेखा पाटणी मॅडम ते सगळं पाहत होत्या पहिलीपासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही काही हे करणार आहे पुन्हा आसनाला गोशाळा आहे गोशाळेमध्ये जवळपास एक ट्रक भरून आम्ही चारा तिथे देणार आहे असे सामाजिक उपक्रम जे आहेत जे तसे तेवढेच करणार आहे केक कापणं कॅन्सल केलं आहे आणि विशेष म्हणजे मी गौतमी पाटलाचा कार्यक्रम रद्द करून टाकला एवढं बोल हां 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 म झालं हां मी माझा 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 स्वतःचा पेट्रोल पंप पंप आहे सिंधुताई पावडे पेट्रोल पंप माझ्या ना आईच्या नावावर आहे सी एन जीचा एकच पंप नांदेडमध्ये जवळपास एक एक किलोमीटर लाईन राहते तिथे तर त्या पंपावर मी वृक्षारोपण करणार आहे आईच्या हाताला आणि उद उद्या जेव्हा म्हणजे स्कूल बस निघेल पूर्ण दसम्या धपाटे वगैरे घेऊन ते त्याची रिबिल मी माझ्या आई आणि वडिलांच्या हाताने कट करणार मुंबई उद्या द्या